Very very happy friendship day to all of you. मी छान दिसतंय का तुला एवढा आज? एक ट्रिक सांगते, काजळ जर रिमूव्ह करता येत नसेल ना तर हा फेस पॅक मी बनवला आणि आता अप्लाय करते आहे. आज आमच्या दिवसाची अशी क्यूट सुरुवात झाली ते म्हणजे अनायाची फ्रेंड आली होती त्रिशा, तिला फ्रेंडशिप बँड बांधण्यासाठी. शा कोण आहे का तुझी फ्रेंड आहे का नानू? Friend.
Mama, Hey Nancy, it's talking.
आणि हग करून घ्या पटपट.
Happy friendship day
Friendship Day, Nancy.
हा, आणि किशी पण देऊ शकते नानू तू, नो प्रॉब्लेम.
नानू.
किशी किशी पण नेऊन दे त्रिशा दीदीला.
किशी दे ग.
Thank you. अरे बाबा, ये चला हाय फाय पटपट. व्हेरी गुड. Thank you म्हटलं नानू तू.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि अशी मस्त मी रेडी झालेली आहे कारण आम्ही चाललो आहे वास्तुपूजेसाठी, ते म्हणजे भक्तीकडे. आता भक्ती कोण तर तुम्ही मागच्या माझ्या आम्ही पाच YouTubers जे भेटलो होतो तो ब्लॉग जर बघितला असेल त्यामध्ये तुम्हाला भक्तीचं इंट्रोडक्शन केलेलं होतं. सो आता तिच्याकडे वास्तुपूजा आहे, तिकडे चाललो. आता वाजले आहेत बारा आणि आम्ही आता मस्त तिघंही तयार झालेलो आहे. अनाया आणि मी छोटंसं ट्विनिंग केलेलं आहे. रोशन थोडासा आमच्यापेक्षा वेगळा आहे. ठीक आहे, ते असो. तुम्हाला आजचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना मला खूप मोठा thank you म्हणायचा आहे, कारण मी अशी ना कालपासून खूप खुश आहे. माझा होम टूरचा व्हिडिओ जो तुम्ही सगळ्यांनी रिक्वेस्ट केला होता तो तुमच्याशी शेअर केला, तो पहिल्या दिवसात पंचवीस हजार गेला आणि आपण सगळे आता एक हजार लोकांची फॅमिली होणार आहोत. या याच्यासाठी मला स्वतःला खूप मोठं कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. कारण माझी मेहनत तर आहेच, मी खरंच खूप मेहनत करते, मागच्या चार वर्षापासून करते आहे, पण आत्ता कुठे मला छोटंसं यश मिळतं हे बघून ना खूप छान वाटतं. सो अशीच तुमची साथ राहू द्या. आणि हा कालचा दिवस तर माझ्यासाठी खूप मोठा होता. माहिती नाही म्हणजे लोकांना लाख व्ह्यू येत असेल आणि त्यांना काय वाटत असेल, पण मला या पंचवीस हजारात खूप जास्ती खुशी झालेली आहे. सो पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि असंच तुमची साथ माझ्यासोबत नेहमी राहू द्या. सो चला मग आजचा दिवस कसा जाते हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाबा म्हणते हाय, बाबा पण म्हणते हाय, बाबाने पण म्हटलं पण तू पण म्हण.
नानू हाय म्हणणार.
अगं नानू हा माझाच फोन आहे.
आम्ही फोन चेंज केला, अनायाला काही पटत नाही ती गोष्ट. ती म्हणते बाबाचा फोन का घेतला, आणि त्याच्यासाठी ती खूप रडते. आणि बाबाजवळ माझा फोन ना, बाबा माझा फोन मम्माने चेंज केला आता.
बरं जाऊ दे, हाय करून.
बरं हाय करून दे. नाही रड. तू कुठे चालली नानू? मनूकडे चालली तू? मनू मन्नूकडे चालली नानू. मनूला हॅपी फ्रेंडशिप डे म्हणणार नानू. अरे हो, मी सगळ्यांना विसरलीच म्हणायची. Very very happy friendship day to all of you. आणि तुम्ही सगळे फॅमिली प्लस फ्रेंड्स आहेत, हो ना का नानू? मनू मनू ए मनू, मी छान दिसतंय का? मी छान दिसतंय का? तुला एवढा आज मला बघू. तिला म्हणलं कशी दिसत याक म्हणते.
म्हणून स्माइल दे ग. कसं
कशी स्माइल देते तू मनू? कशी स्माइल देते?
खाल्लेलं नाही ना अजून काही.
बापरे, डॉगी शांत बसलाय पण.
त्याला सवय झाली ना चार पाच दिवस, त्याला कळलं आता.
अच्छा, झोपलाय मस्त आरामात. सो आम्ही भक्तीकडे आलो. पूजा खूप सुंदर अशी मांडलेली होती, बघूनच असं मन प्रसन्न वाटलं. खूप सुंदर आणि मोठी पूजा होती. त्यानंतर घर सगळं बघितलं. हा हॉल होता, त्यानंतर बेडरूम, किचन ह्या सगळ्या गोष्टी खूप छान अशा डेकोरेट केल्या आहे.
मनूला माहिती आहे ही कोण आहे, कोण आहे ती? Very good.
बाकी सगळ्या फ्रेंड्स आम्ही जे आहोत त्यात पण येणार होत्या, म्हणजेच तनाया, शुभांगी वगैरे, आणि त्यांचीच वाट पाहत मी थांबलेली होती. मला बराच वेळ इथे थांबावं लागलं कारण त्या यायच्या होत्या, मी थोडी लवकर आली होती. सो मी आल्या आल्याच भक्तीला गिफ्ट दिलं होतं आणि तिने सुद्धा आम्हाला रिटर्न गिफ्ट दिले आहे. आता ते काय आणि कसं ते तुम्हाला घरी गेल्यावर मी ओपन करून दाखवतेच. आणि थोड्याच वेळात मग मी ज्यांची सगळ्यांची वाट बघत होती ते सगळे आलेत. तर तुम्ही यापैकी कुणाकोणाला ओळखता मला कमेंट करून नक्की सांगा. भक्तीला तुम्ही ओळखता की बाकी सगळ्यांना ओळखता, कुणाची नावं माहिती आहे हे सुद्धा मला सांगा कमेंटमध्ये. Hi Peach, come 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 Peach come. त्याला किशी देऊन दे ग. हा छान आहे ना. तिकडे डॉग होता आणि अनाला डॉग्स खूप आवडतात, तर त्याच्याशी गप्पा मारणं चाललं होतं. त्यानंतर इथे ना तिचं कन्यापूजन करायचं होतं. सो ती इतकी शांत आणि देवासारखी बसली होती की मलाच आश्चर्य वाटत होतं. आणि कधी कधी ना मला तिचं या गोष्टीसाठीच खूप कौतुक वाटतं की ती अशी खूप समजदार, खूप कळतं तिला अशी वागते.
सो मग आम्ही भक्तीकडे जाऊन आलो. तिथे जाऊन खरंच खूप छान वाटलं, कारण सगळ्या YouTubers फ्रेंड आम्ही जे झालेलो आहे त्या सगळ्या भेटलं. तनया होती, त्यानंतर शुभांगी पण होती. तर सगळ्यांनी मिळून खूप गप्पा केल्या आणि आज सगळ्यांचे नवरे पण भेटले होते, तर त्यांची पण छान मैत्री झाली. मैत्रीपेक्षा म्हणजे आता पण ते सगळे सोबत कधी भेटले नव्हते, आम्ही आम्ही भेटलो होतो, पण मग सगळे भेटले, त्यांना पण छान वाटलं, सगळ्यांची ओळख झाली. तर त्यानंतर घरी आलो, चार वाजले. रोशनला जरा बाहेरचं काम होतं, काम म्हणजे सलॉनमध्ये गेलेला आहे तो. आमच्याकडे उलट आहे, मला फार सलॉन लागत नाही, पण रोशनला बऱ्यापैकी लागतं. तो जातो, त्याला हेअर स्पा, त्याला सगळं काही असं वेळेत लागतं. सो तो गेलेला आहे. अनाया झोपली होती, माझं थोडंसं एडिटिंगचं काम केलं आणि आत्ता फेस पण मी काही जे काही छोटा मोठा मेकअप केला तो रिमूव्ह केलेला नाही आहे, पण म्हटलं बरेच दिवस झाले स्किन केअर केलेलं नाही आहे आणि आता अनायासोबत काय गोंधळ घालायचा, तर म्हटलं चला आपण स्किन केअर करू. तर स्किन केअरचे प्रोडक्ट्स आपल्याकडे जे असतात म्हणजे आपलं स्क्रब आणि पॅक, ह्या सगळ्या गोष्टी लावून मी जरा बोर झाली. मला काहीतरी Homeremedy ट्राय करू ज्याने फेशियल हेअर पण रिमूव्ह होतील असं काहीतरी. तर चला मी बनवत आहे, तुमच्याशी सुद्धा शेअर करते. अनायाला अनायाला बाय करायचं आहे म्हणे, कर बाय. तिचं असं झालं, तू कॅमेरा बंद केला, मी बाय नाही केला, असं कसं झालं? मला बाय करायचं, तू कॅमेरा सुरू कर, मी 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 मी. सो चला मी पहिले आता एक काहीतरी असं फेस पॅक बनवत आहे, जे काही म्हणजे घरात घरातल्या वस्तूंपासून बनतं. सो बनवू आपण, चला. तर फेस पॅक बनवण्यासाठी मी इथे ना गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे असेल हे. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, त्यानंतर थोडंसं इथे हनी टाकलेलं आहे म्हणजे मध, थोडंसं दूध टाकलं म्हणजे दोन तीन चम्मच दूध असेल, आणि ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि आपला होममेड फेस पॅक रेडी आहे. सो मी आता फेस वॉश केला आहे आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते. काजळ जर रिमूव्ह करता येत नसेल ना, ते खूप त्रास होत असेल तर काय करायचं, आपलं फेस लोशन जे असतं ना ते इथे लावून घ्यायचं, असं मी तसं लावलेलं आहे. आणि एखादा टिश्यू किंवा वेट टिश्यू काही पण चालेल, त्याने असं क्लीन करायचं, डोळ्यात जाऊ द्यायचं नाही लोशन. एकदम पटकन क्लीन होतं. मला पण ही ट्रिक माहिती नव्हती, रिसेंटलीच माहीत झालेली आहे, पण एकदम भारी आहे. आधी मी खूप स्ट्रगल करायची काजळ रिमूव्ह करण्यासाठी, पण आजकाल तसं नाही, मी पटापट काजळ रिमूव्ह करते. आणि मग त्याच्यामुळे काय होतात ना, डोळ्यांना असं वाटतं डार्क सर्कल्स आलेले आहेत आणि काळे काळे दिसतात, कारण काजळ पसरून जातं. पण ही ट्रिक मला एकदम भारी वाटली, कारण कधी कधी असं होतं की आपण काल काजळ लावलेलंच आज निघालेलं नसतं, तर मग ती दुसरी तयारी जर करायची असेल तर कशी करायची, पूर्ण डोळे काळे काळे दिसतात. सो ही ट्रिक तुम्ही पण वापरून बघा आणि मला पण सांगा जर वर्क करत असेल तर.
सगळं बोलून घेतलं मी आणि मी विसरली होती कॅमेरा सुरू करायची, तर आता परत बोलते. तर हा फेस पॅक मी बनवला आणि आता अप्लाय करते आहे. पहिले छान फेस क्लीन करून घेतला आणि असा सगळा फेसमध्ये पूर्ण लावून घेते आणि त्यानंतर रिझल्ट बघू. मी पण फर्स्ट टाइमच ट्राय करत आहे. आणि यातनी आता केस का निघणार, म्हणजे लॉजिक आहे त्यांनी केस निघण्यामागे, म्हणूनच मी पण ट्राय करते आहे. कारण आपण याच्यामध्ये हनी टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे आपल्या तोंडावरचे सगळे केस निघून जातील. आणि माझ्या घरात एक प्लस पॉईंट असा आहे की माझ्याकडे हळद पण घरातली आहे, म्हणजे आमच्या शेतातली आहे, आणि हनी पण आमच्या गावातनं आणलेला आहे. सो त्याच्यामुळे सगळं असं, आणि गव्हाचं पीठ पण घरीच घरच्या गव्हाचं बनवलेलंच आहे. सो सगळ्या गोष्टी होममेड होत्या, कशातच नानू नाही, कशातच काही मिसळ नव्हती, त्याच्यामुळे मग मला लावायला पण काहीच वाटत नाही. एकदम मस्त असं पॅक रेडी झालं आहे. आणि मोस्टली इकडेच केस जास्ती असतात आपले, सो तिकडे मी जास्त लावून घेतलं. बघू कसा काय रिझल्ट येतो. सो आता मी पूर्ण असं लावून घेतलं आहे फेसवर. हे वाळेपर्यंत असंच ठेवते, फिफ्टीन मिनिट्स वगैरे लागतील. तोपर्यंत मला घर नो बाबा, तोपर्यंत मला घर आवरायचं आहे, तेवढं आवरून घेते. सो इकडे इतकं उरलेलं आहे, पण मी थोडंसं हाताला पण लावून बघते आणि पटापट घर आवरते आणि मग रिझल्ट काय येतो हे तुम्हाला दाखवते दहा मिनिटांनी. आणि मी आज इंस्टाग्रामवर लाईव्ह पण येणार आहे. सो आता ऑलरेडी पाच सव्वा पाच वाजता आहे, मी सगळ्यांना सातचा टाईम दिला होता, सो त्याच्यासाठी पण रेडी व्हायचं आहे मला. त्यानंतर अनयाची दुसरी दीदी आली होती. अनया सगळ्यांची छोटूशी फ्रेंड आहे, सो ती सुद्धा तिला आज फ्रेंडशिप बँड बांधायसाठी घरी आली होती.
Happy Friendship Day.
Thank you म्हण दीदीला. हॅपी फ्रेंडशिप डे तुला म्हणता येते नानू? कसं म्हणते म्हण ना, हॅपी हॅपी फ्रेंडशिप डे दीदी कर. अरे वा वा, दीदीला किशी पण देऊन दे. आणि हे फेस पॅक जे मी लावलं होतं ते फायनली सुकलेलं आहे. पूर्णपणे सुकलं नाही, पण आता मला हे काढावं लागतं कारण मला बाहेर जायचं होतं जरा. सो प्रयत्न केला काढायचा, पण त्यातले केस तर काही मला दिसले नाही. मी खूप प्रयत्न केला बघायचा की केस निघाले आहेत का. The thing is माझ्या फेसवर जास्ती ना केसच नाही आहे, मी अप्पर लिप्स वगैरे पण करत नाही, मे बी त्याच्यामुळेच काही निघाले नाही. पण ठीक आहे, एनिवे चेहरा छान फ्रेश वाटत होता, ते सगळं मस्त काढून घेतलं मी.
ते काढून घेतल्यावर असा काहीसा एकदम फ्रेश आणि क्लीन दिसत होता फेस. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. सो त्याचा रिझल्ट मला काही कळला नाही फार, कारण मला फार फार असे चेहऱ्यावर केसच नाही आहे. मी अप्पर लिप्स वगैरे पण कधीच करत नाही कारण तर पण असं फ्रेश वाटतं आहे. सो ठीक आहे, म्हणजे स्क्रब केल्यापेक्षा काहीतरी वेगळं ट्राय केलं आणि सगळं होममेड होतं तर काही प्रॉब्लेम पण नाही फेससाठी. स सो आता ते फ्रेश होऊन मी निघालेली आहे, बाहेर जात आहे मी. माझं थ्रेडिंग व्हायचं आहे ते करून येते आणि विकेंडलाच ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. अनाया मस्त ते अना अर्नासोबत खेळण्यात बिझी आहे सध्या. सो रोशन रेस्ट करतो आहे, मी जाऊन येते आणि त्यानंतर मग लाईव्ह आहे, सो त्याच्यासाठी पटापट घरी यायचं आहे. Let's go. ए नानू, कोणाजवळ गेली तू?
अच्छा, वो इंडिया में. अच्छा, आपके वाले बच्चे वैसे टैलेंट है.
दीदीजवळ गेली तू? अरे वा, ही कोण आहे ग?
वो भी नहीं आएगा बेबी वाले.
कोणती? अण्णा. आ
वो इंडिया में आ गए या उधर ही है अभी? म्हणजे आता आता नवीन
नानू, तुला कोणी सांगितलं ग? अरे बापरे, आपले शूज काढले. तू जास्ती हुशार झाली का मग? अरे बापरे.
हे हुशार तर बाबा मी इथे शूऱ्यात उघडून उघडून शू काढला.
आणि तुला घाल तुला घालता पण येतात का आता?
घातला ना शू? झाला शू घालून? जमेल का तुला? हा घाल, I help you. होते जमलं? हॅपी हॅपी.
खूप छान असा लाईव्ह झाला, खूप मज्जा आली सगळ्यांशी इंटरॅक्ट करून. तुम्ही सगळ्यांनी जॉईन केला होता की नाही मला कॉमेंटमध्ये सांगा. इंस्टाग्रामवर मी लाईव्ह आली होती, पण मी दोन्ही यूट्यूब चॅनलवर पोस्ट टाकली होती की सात वाजता आज लाईव्ह येणार आहे. सो आज जरी नसेल जॉईन केला तरी नेक्स्ट टाईम नक्की जॉईन करा, कारण तिथे मी लाईव्ह आता परत परत येणार आहे. आणि लाईव्ह स्ट्रीम पण जे काही होती ती मी इंस्टाग्रामला पोस्ट केलेली आहे, जर तुम्हाला जाऊन बघायची असेल तर नक्की जाऊन बघा. सो लाईव्ह नंतर आम्हा दोघांना थोडीशी रिफ्रेशमेंट हवी होती, कारण सकाळपासून हेक्टिक हेक्टिक चाललं होतं. म्हणलं चला खाली जाऊ, मस्त चहा पिऊन येऊ, आणि चहा पिऊन आलो दोघंही. आता रोशनचे फ्रेंड्स, आज फ्रेंडशिप डे आहे आणि रोशनचे किंवा माझे असं म्हणू शकतो, आमच्या दोघांचेही फ्रेंड्स आता पुण्यात आहेत, तर म्हणलं त्यांना भेटू. ते नागपूरला असतात नाहीतर, सो आले आहेत ते, म्हटलं त्यांना भेटून येऊ म्हणून. मग आता ऑलरेडी साडेआठ वगैरे वाजतायत, आठ सव्वा आठ वाजतायत, पण म्हटलं तरी भेट भेटायला जाऊ. तर अनायाचं पहिले खाणंपिणं करून घेतो, मग आमचं डिनर असं काही भरपूर अशी भूक नाही आहे, काहीतरी असं चटरपटर खायचं आहे तर तिकडेच खाऊन घेऊ. पण आता मी काही इथनं पुढे शूट करत नाही, कारण मला उद्या हा ब्लॉग पोस्ट करायचा आहे म्हटल्यावर आता आम्हाला यायला ना बारा वाजतील, म्हणून अनायाचं जेवण करून घेते माझा व्हिडिओसुद्धा आता एंड करते. मी छोटं मोठं काय एडिट पॉसिबल होईल एडिट करते आणि आम्ही निघतो त्यांना भेटण्यासाठी. म्हणजेच आम्हाला आता नऊ साडेनऊ वाजणार आहेत जाण्यासाठीच आणि मग भेटून वगैरे बारा साडेबारा होतील. सो येऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी व्लॉग इथेच एंड करते आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि नानू नुसते ऑरेंजेस हातात घेऊन असते. नानूला बाय करायचं होतं, करून दे बाय. असं नसतं खायचं ते. बाय करून दे. बाय शिया. बाबा आले का? दार खोल जा. ऑरेंज ठेवून दे. हां, ऑरेंज ठेवून दे. <laughs> बाय.
बायकोनी दिले नाही फुलं, पण मैत्रिणीने दिले.
तर मैत्रीण, आज मैत्रिणीचा दिवस आहे ना, बायकोचा थोडी दिवस आहे आज. व्हॅलेंटाईन डे थोडी आहे.
नाही, thank you for the flowers Madhu.
येते का?
अबे ना, अबे हिसकू का?